गेले चार दिवस रत्नागिरी जिल्ह्याला अवकाळी पावसाचं दर्शन झालं असलं तरीही उष्णतेचा दाह आता वाढत असून त्याचा थेट परिणाम पाण्यावर झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पाणी पातळीत घट झालेली पाहायला मिळते. वाढत्या तापमानाचा परिणाम पाणी पातळीवर होत असून रत्नागिरी जिल्ह्याला पाणी टंचाईची झळ बसू लागली आहे. रत्नागिरी तालुक्यातल्या पाच गावांमधील पंचवीस वाड्यांना टँकरनं पाणी पुरवठा सुरू करण्यात आलाय. प्रशासनाकडून पाच टँकरनं पाणी पुरवठा सुरू झालाय. रत्नागिरी शहरानजीकच्या सोमेश्वर गावात सुद्धा पाणी टंचाई जाणवत असून येथील महिलांची भिस्त टँकरच्या पाण्यावर आहे. यावरच सोमेश्वरमध्ये पाळंदवाडी आणि गुरववाडी येथील महिलांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दुर्गेश पिलणकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्यातील पाणी पातळीवर घट दिसून येत आहे. वाढत्या तापमानामुळे परिणाम दिसून येत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील पाणी टंचाईवर दाहकता वाढली आहे. रत्नागिरी तालुक्यातील पाच गावांमधील पंचवीस वाड्यांना टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. प्रशासनाकडून पाच टँकराची सुरुवात करण्यात आली आहे. रत्नागिरीतील सोमेश्वर गावात आज पहिला टँकर धावला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, अं, तुम्हाला कोणकोणता त्रास होतो?
नमस्कार. अ, जानेवारी महिन्यापासूनच आपल्याकडे पाणी पातळीमध्ये अ, पाणी पातळी जास्त आहे. या गावामध्ये पाण्याचा स्रोत भरपूर आहे, पण विषय असा आहे की नदीकाठी आमची नळपाणी योजना असल्याकारणाने आपल्याला अ, खाऱ्या पाण्याचा इथे खा मोठा प्रॉब्लेम होतो, इथे समस्या निर्माण होते. खाऱ्या पाण्यामुळे आमच्या नळपाणी योजनेच्या विहिरी पाण्याने दूषित होतात.
तुम्हाला हे पाणी पुरतं का?
नाही पुरत आम्हाला पाणी, ह्या गावाला पुरत नाही, वाडीला. मग म्हणून आम्ही थोडे चार चार हांडे घेतो.
आपण त्यांच्या जाणून घेतल्या समस्या. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकर, रत्नागिरी.